नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. घरच्या घरी शोधा तुमचे मतदार यादीतील नाव. राज्यात विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराची रणधुमाळी संपली आहे. आता सोलापूरसह अन्य भागात उद्या मतदान होणार आहे, तर शनिवारी या निवडणुकीचा निकाल जाहीर होणार आहे. दरम्यान जास्तीत जास्त मतदानाला प्रोत्साहन देण्यासाठी राज्य सरकारनं मतदानाच्या दिवशी सुट्टी जाहीर केली आहे. जास्तीत जास्त मतदानासाठी मतदान केंद्रावर जाण्यापूर्वी मतदारांनी आपले नाव मतदार यादीत नोंदवलं आहे की नाही याची खात्री करणं गरजेचं आहे. मतदार यादीत आपले नाव तपासण्यासाठी या स्टेप फॉलो करा. अधिकृत मतदार सेवा पोर्टलला भेट द्या. महाराष्ट्राच्या मतदार यादीमध्ये आपले नाव तपासण्याचा सर्वात सोपा मार्ग म्हणजे अधिकृत मतदार सेवा पोर्टलला भेट देणे. तुम्ही भारताच्या निवडणूक आयोगाच्या वेबसाईटद्वारे त्यात प्रवेश करू शकता. तुमची माहिती एंटर करा. तुम्ही पोर्टलवर आल्यानंतर मतदार यादीत तुमचं नाव तपासण्याचा पर्याय शोधा. तुमची माहिती प्रविष्ट करा. तुमचं नाव, तुमची जन्मतारीख, तुमचा मतदार ओळखपत्र क्रमांक जर तुमच्याकडे असेल तर, तुमचा मतदारसंघ किंवा जिल्हा. आपले नाव शोधा. आवश्यक माहिती भरल्यानंतर शोधा पर्यायावर क्लिक करा. तुमचं नाव तुमच्या मतदारसंघाच्या यादीत आहे की नाही हे पोर्टल दाखवेल. तुमचे नाव दिसल्यास तुम्ही मतदान करण्यास पात्र आहात. तुमची मतदार माहिती डाउनलोड करा किंवा प्रिंट काढू शकता. तुमचे नाव यादीत असल्यास तुम्ही भविष्यातील संदर्भासाठी तुमची मतदार माहिती डाउनलोड किंवा प्रिंट करू शकता. हे तुम्हाला निवडणुकीच्या दिवशी सुरळीत मतदान सुनिश्चित करण्यास मदत करू शकते.